आता पुण्यातल्या कोथरूड कर्वेनगर परिसरातील संतोष जगदाळे यांच्या निवासस्थानाबाहेर आता हा मृतदेह जो आहे तो अंत्यदर्शनासाठी ठेवण्यात आलेला आहे. नातेवाईकांमध्ये आपण पाहतोय की शोकाकुल असं वातावरण आहे आणि त्यांच्या या कॉलनीमध्ये वेदांत नगरीमध्ये मोठ्या प्रमाणात इथे नागरिकांनी देखील गर्दी केलेली आहे. आणि अशा परिस्थितीमध्ये आता इथे त्यांच्या घरचे जे कुटुंबीय सगळे आहेत ते देखील त्या मृतदेहाच्या आसपास बसून आहेत. आपण पाहतो आहोत की त्यांची मुलगी असेल किंवा इतर कुटुंबातील सदस्य असेल, त्यांचे दोन भाऊ आहेत, हे सर्व इथे आता शोकाकुल वातावरणात आपल्याला पाहायला मिळत आहे. आणि इथून आता जी नवी पेठ भागामध्ये वैकुंठ स्मशानभूमी आहे त्या ठिकाणी या मृतदेहावर अंत्यसंस्कार केले जातील. 9:30 वाजता साधारणतः आता वेळ दिलेली आहे. 9:30 वाजेपर्यंत हा जो मृतदेह आहे तो नवी पेठ येथील वैकुंठ स्मशानभूमीपर्यंत हे इथल्या कर्वेनगर परिसरातून तिथपर्यंत नेला जाणार आहे. आणि यावेळी मोठ्या प्रमाणात नागरिकांची देखील गर्दी होणार असल्याने पोलीस बंदोबस्त हा देखील मोठ्या प्रमाणात ठेवण्यात आलेला आहे. पुणे विमानतळावर सकाळी 4:15 वाजता हे मृतदेह ताब्यात घेण्यात आले आणि त्यानंतर इथल्या त्यांच्या निवासस्थानी हे नेण्यात आलेले आहेत. संतोष जगदाळे असतील, कौस्तुभ गणबोटे असतील, या कौस्तुभ गणबोटे जे आहे ते रास्तापेठ येथे निवासस्थान आहे त्यांचं, त्या ठिकाणी देखील हीच परिस्थिती आपल्याला पाहायला मिळत आहे. संपूर्ण शोकाकुल असं वातावरण जे आहे ते आपल्याला पाहायला मिळत आहे. विशेषतः कौस्तुभ गणबोटे आणि संतोष जगदाळे यांचे कौटुंबिक संबंध होते आणि ते एकत्रच काश्मीरमध्ये फिरायला गेले होते आणि त्या ठिकाणी ही दुर्दैवी घटना घडलेली आहे. कौस्तुभ गणबोटे यांचा फरसांचा व्यवसाय आणि संतोष जगदाळे हे देखील त्या व्यवसायाच्या निमित्ताने त्यांच्या संपर्कात आलेले आणि संतोष जगदाळे यांचा इंटेरियरचा व्यवसाय, त्यासोबतच त्यांचा जो काही इथल्या कर्वेनगर परिसरातील भाग आहे त्या भागामध्ये त्यांचा जो काही मित्रांचा एकूणच सगळं आपण पाहतो इथे जमाव आहे, त्यांच्यामध्ये देखील तीव्र अशा भावना आपल्याला ऐकायला मिळत आहेत. कारण जे वारंवार हल्ले होत आहेत त्याच्यामुळे निश्चितच कुठेतरी सर्वजण दुखावले गेलेले आहेत. आणि इथे आता या भागातले नागरिक देखील आहेत. काय सांगाल की इथे जे संतोष जगदाळे होते ते कशा पद्धतीने इथे त्यांचं निवासस्थान आहे, एकूण तुमच्या काय आठवणी आहेत?
एकंदर हे खूप मनमिळाऊ स्वभावाचे होते. परिसरामधील सर्व नागरिक कायमचं या भागामध्ये सखोल सलोख्याचं वातावरण असतं. ही घटना घडल्यानंतर सर्व परिसरातील लोकांना खूप दुःखदायक असं त्यांच्याबद्दल हळहळ व्यक्त करण्यात येत आहे.
तर अशा प्रकारे प्रत्येक नागरिकांच्या इथे आपल्याला भावना ऋतुजा ऐकायला मिळत आहेत आणि एकूणच सगळं शोकाकुल असं वातावरण झालेलं आहे. आणि ज्या पद्धतीने आपण पाहतो आहोत दृश्य, या ठिकाणी देखील मोठ्या प्रमाणात पुष्पहार अर्पण करून आता शेवटची भेट हे इथले कुटुंबीय सदस्य आणि परिसरातील नागरिक घेताना दिसत आहेत. ऋतुजा.
अगदी या धक्क्यातनं सावरणं अत्यंत कठीण असणार आहे त्यांच्या मित्रपरिवाराला आणि कुटुंबियांना सुद्धा. अविनाश, धन्यवाद सविस्तर माहितीसाठी.